शुभ संध्याकाळ. मस्तपैकी संध्याकाळची वेळ झाली आणि आबाळ बघा कसलं लाल असं निळं मस्तपैकी झालेलं आहे. का रे तुम्ही मलाच बघताय? किती वेळा जागा चेंज करताय? इकडं वायलस तिकडं वायलस तिकडं वायलस, कुठं कुठं हिंडावती त्यांना कळानाच. हा ना लाता का देतोय त्यांना? होय रे, अभ्यास कर की उद्या पेपर आहे ना, पेपरसाठी दुपारून सुटली या.
जात नाही
कुठला पेपर आहे उद्या?
मराठी
हा मग उरक, अभ्यास करवायच.
वेळापत्रक बनवावं लागतं.
संध्याकाळची वेळ झाली की चिमण्या घरी त्यांच्या घरट्याकडे जायसाठी चिव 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 सगळा निसता चिव चिव वाट. ज्याची ज्याची घरटी तिकडं ती आपली येऊन बसतेत सगळी. आणि संध्याकाळचं रोज ही झाड मिटलेलं, त्याची जी पानं आहेत ना ती मिटलेली असतात, ती लाजाळूच्या पानासारखी हो का. आणि सकाळ उठल्या उठल्या फुललेली असतात. काय भानगड आहे काय जणू, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला सकाळचं उठल्यावर पण मी दाखवीन आता कसं आहे आणि सकाळ कसं आहे झाड.
मग त्या कुत्र्याची पिलं आहे ना, ह्याच्यापेक्षा डबल आहे ह्यांच्यापेक्षा.
हम्म ती चारच आहेत ना. चला हे करायचं, कोंबड्या डालून स्वयंपाकाला लागायचं आहे. आमच्या आत्या नाहीत घरी, वस्तीवर गेल्यात. आज जागरा नाही वस्तीवर भाकरी करायसाठी, त्याच्यामुळं एक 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 देवाच्या वात उदबत्ती लावून गेली होती. घरातलं पण घरात पण लावली मस्तपैकी. झाले असं मस्त वातावरण. आज अण्णा पण म्हणला मी जातो बापून बरं जेवण कराय, म्हणलं बरं आहे, आमच्यापुरता स्वयंपाक करून घेते. असं इकडून मस्त वातावरण दिसतंय. आबाळ कसं काय लाल झालंय का म्हणून काय माहिती.
झाल्या का भाकरी?
भाकरीला आताशी बसली, धार काढली, धार काढून आणली. मग म्हणलं स्वयंपाकाला बसलं की मग गय परत धारासाठी वरडन, म्हणून धार काढली ना आता भाकरीला बसली. तर दोन चार भाकरी करते. आता बापू जायचं जेवाय, तू जायचा जेवाय, आणि आत्या पण
बापू रानात ना आल्या.
आणि आत्या पण आजी पण जेवणच आता तिथनं येणार ना. तर मग आता नाही हे असतं की तिथं म्हणजे आपलं गोळ ह्याचं असतं की गोडाचं पण पोळ्या हे असतं त्याचं जेवायला.
आज मटण तर खात नाही.
मग आत्या म्हणली खाऊन येते असं काय असं जेवायला, किंवा ना नाही जेवलं तरी भाकरी करून ठेवायची एक. आणि अंड्याची पोळी नेणू म्हणली मम्मी अंड्याची पोळी करायची. आणि पप्पा पण आल्यात ना, मग पप्पा म्हणलं मी पण खाईन. तर पप्पाचा राहिलाय समाचार घ्यायचा. तुम्ही बरेच जण म्हणता रेश्माताई रवी भाऊ आल्या तरी का दाखवलं नाही, आराम चालला होता म्हणून नाही दाखवलं. पण कसं चाललंय? माघारी तर आल्यात पण आणि की महा ही घरी तर आल्यात पण माघारी जायचं अनेक स्वप्न चालल्यात. म्हणजे मग दोन दिवस राहायचं, तीन दिवस राहायचं, घरी परत जायचं, अमकं फलानं लय डोक्यात विचार काय काय चालल्यात. तर असो आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ सगळं.
बर चला अजून थोड्या वेळाने.
अजून अंड्याच्या पोळ्या करते. आता भाजी करायची नाही पण म्हणलं ज्ञानाला हाक मारते, तिला लावती पोळी करायला. तिला पण येतात करायला, ती करते भारी, त्या काय अडचण नाही. माझ्या भाकरी होतो. तर चल पप्पा काय म्हणतात बघू की.
बर.
पप्पाला काय शिकू
अयो मम्मी इकडे अंड्याच्या पोळी करती.
काय म्हणती आता ज्ञानेश्वरी किती हाय तू म्हणली म मम्मी मला अंड्याची पोळी खायची या. आता बरेच जण म्हणले असते रेशमाताई ह्याच्यात कांदा कोथिंबीर टाकाय पाहिजे होती, पण अंड्याची पोळी मला ना मला तर साधीच आवडते, म्हणजे अशी प्लेन.
मला पण भूक लागली, जेवू का मी झाल्यावर?
हा जेव की हो तुझी झाली तू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आत्या बापू तुम्हाला काही बघायला घालणार नाही ती, कारण का आत्या अजून घरी नाहीत आले, लय उशीर झालाय. आणि बापू नाहीत घरी आलं, कारण का बापू जेवाय गेले तर अण्णा पण जेवाय गेलाय. बापू ना अण्णा, बापू आलं पण गेलं अण्णाला घेऊन. आणि मी काय करत होती भाकरी, त्याच्यामुळे माझं म्हणजे बापूंचं काहीच झालं नाही, घावलंच नाही तर बोलायला. तर आता काय करायचंय, हा व्हिडिओ इथंच थांबवणार आहे. काय जे अपडेट राहिली असेल तुमची तर ती सगळी तुम्हाला उद्या मिळेल, आज काय मिळायची नाही. होय ज्ञानेश्वरी?
बाय.
मस्तपैकी हो का, ही आधी ज्ञानेश्वरीच्या अंड्याची पोळी केली, नंतर माझी. आता ही कशी झाली तुम्ही सांगा. एकदम <coughs> अशी मस्त गोड. सकाळचं वरण हाय, भात हाय, कुत्र्यांना परत त्या दोन चार भाकरी केल्या, आमच्या झाल्या, दूध तापायला घातलं, भांडी घासली, उली उली सगळ्या तुम्हाला अपडेट दिलेली मी. कसं असतं तुम्ही परत वरनं म्हणणार आणि रेश्मा ताईला मोबाईल बघायचा कळतो, यूट्यूब बघायचं कळतं, मग त्याच्यावर काय होतं शिकायला, असं तसं असते बऱ्याच ताई साहेबांचं हे असतं माझ्याकडं. काय म्हणतात त्याला, शिकायत असते की रेश्मा मॅडम तुम्ही असं करा तसं करा, असं सगळ्याच्या इच्छा पुऱ्या हो सांगायला. तर असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.